हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Radio M P S C Guru ऐकताय ना? दीदी ओ दीदी, यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज मी तुम्हाला कोणत्या व्यक्तीविषयी माहिती देणार आहे. पांढरी सुती साडी, तिला निरनिराळ्या रंगाचे काठ, खांद्यावर शाल असा पोशाख, पायात साध्या निळ्या पट्ट्यांच्या स्लीपर्स. पुरुष प्रधान समाजात सर्व हल्ले थोपवून निकराने लढा देणारी बलवान आणि बुद्धिमान स्त्री. यावरून तुमच्या लक्षातच आलं असेल की मी कोणाविषयी बोलते. बरोबर ओळखलं, बंगालची दीदी म्हणजेच ममता बॅनर्जी यांच्याविषयी. नुकत्याच पश्चिम बंगालमध्ये निवडणुका पार पडल्या. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या पश्चिम बंगालच्या निवडणुकीत ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसने भाजपचा दारुण पराभव करीत दणदणीत विजय मिळवला. पुन्हा एकदा तृणमूल काँग्रेसने पश्चिम बंगालमध्ये एक हाती सत्ता स्थापन केली आहे. समग्र हिंदुस्थानात पश्चिम बंगाल हे एकमेव असं राज्य आहे जिथं महिला मुख्यमंत्री आहे. तर आज आपण त्या महिला मुख्यमंत्र्याविषयीची माहिती घेऊया. आजवर तिच्यावर अनेक हल्ले झाले. कधी तिला गावाच्या सीमेवर रोखण्यासाठी तर कधी तिच्या दौऱ्यातल्या वाहन ताफ्यावर बॉम्ब फेकले. तिने एका बलात्कार पीडितेला न्याय मिळावा म्हणून धरणं धरलं तेव्हा तर पोलिसांनी तिचे केस धरून फरफटत गाडीत भरलं होतं. एकदा तिच्या घराच्या वाटेवरच तिच्यावर हल्ला झाला. कवटीला जबर दुखापत झाली. मात्र प्रत्येक हल्ल्यानंतर ती दुप्पट ताकदीनं आणि निग्रहानं उभी राहिली. आपला इतिहास सांगतो, अशा प्रकारे भर रस्त्यावर जाणकार आणि जबाबदार अधिकाऱ्यांच्या समोर एका स्त्रीला तिचे केस धरून खेचत आणल्यावर काय होतं. यावेळीही तिच्यावर हल्ला झाला, पायाला दुखापत झाली, मात्र तिनं प्रचार थांबवला नाही. व्हीलचेअरवरून ती फिरली. कोणी म्हणालं हे तिचं नाटक आहे, तिला सहानुभूती मिळणार नाही. तिची थट्टा कधी शूर्पणखा म्हणून झाली. तिच्यावर अत्यंत घाणेरडे मीम्स आपल्याच समाजात तयार झाले. लोकांनी ते चवीनं चघळले सुद्धा. समाज म्हणून आपण किती गंडलो आहोत हे आता नव्यानं सांगायची गरज नाही. बाई, मग ती कोणत्याही क्षेत्रात कार्य करणारी का असेना, तिच्या निरीला हात घालून तिच्याबद्दल खालच्या पातळीवर बोलणारे आपणच आहोत, जे नवरात्रात शक्तीची उपासना करतो. कला, समाज, अर्थ, राजकारण सर्वत्र हेच. यातून ना आपल्या महिला पंतप्रधान सुटल्या, ना सुषमा स्वराज, ना सोनिया गांधी, ना आजच्या स्मृती इराणी. भर विधानसभेत जयललितांच्या साडीचा पदर ओढणारा भद्र समाज आपलाच आहे. मात्र त्याही जयललिताच होत्या, सर्वांना पुरून उरल्या. आणि आता ममता बॅनर्जी म्हणजेच पश्चिम बंगालच्या दीदी. दोन्ही बाजूंनी उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. राजकारण हा भाग जरा बाजूला ठेवला तर व्यक्ती म्हणून ममतांचा विचार करणं क्रमप्राप्त आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका निम्न मध्यमवर्गीय घरात जन्मलेली मुलगी. वडील लहानपणीच वारलेले. घरची स्थिती फार चांगली नाही. त्यात शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण तिनं पूर्ण केलं. ती वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी विद्यार्थी संघटनेचं काम सुरू करते काय आणि बघता बघता तिची धडाडी स्थानिक नेत्यांना जाणवते काय आणि तिचा वेगात उदय होतो काय. एकोणीसशे पंच्याहत्तर साली जयप्रकाश नारायण यांचा निषेध म्हणून त्यांच्या कारवर तिनं केलेलं धाडसी नृत्य वर्तमानपत्राच्या चौकटीत येतं. सगळ्या नजरा वळतात. त्या ममता बॅनर्जी भारतातल्या सर्वात तरुण खासदारांपैकी एक आहेत. काँग्रेससोबत मतभिन्नतेमुळे तृणमूल काँग्रेस या स्वतःच्या पक्षाची स्थापना केल्यावर आपल्या पक्षाचं ब्रीदवाक्य ममतांनी ठेवलं, मा माटी मानुष. ते फार बोलकं आणि सामान्य नागरिकाच्या मनाला हात घालणारं होतं. तेच ममतांच्या पहिल्या कविता संग्रहाचंही नाव होतं. पहिली महिला रेल्वे मंत्री, पहिली महिला कोळसा मंत्री ही सगळी पदं त्यांनी जबाबदारीनं भूषवली. पांढरी सुती साडी, तिला निरनिराळ्या रंगांचे काठ, खांद्यावर शाल असा पोशाख, पायात साध्या निळ्या पट्ट्यांच्या स्लीपर्स. कालीघाट परिसरातलं त्यांचं छोटंसं घर. तिथं त्या राहतात, लिहितात, कविता करतात. आजवर त्यांची सुमारे तेरा पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्या चित्रकारही आहेत. रवींद्र संगीतावर श्रद्धा असणाऱ्या ममता अनेकदा आपल्या घरात कीबोर्डवर रवींद्र संगीत वाजवतात. वरवर पाहता अतिशय कठोर दिसणाऱ्या ममतांची एक कविता छोटो मेये म्हणजेच छोटी मुलगी ही प्रत्येकाने एकदा नक्की वाचावी. लहान मुलीचं निरागस जग, तिचा खेळ, अचानक तिच्या आयुष्यात घडलेले प्रसंग, तिचा इवलासा घाबरलेला जीव, तिला अधिकच घाबरविणारा भवताल आणि दुर्दम्य शक्ती मनात बाळगत त्यावर मात करणारी मुलगी असा तिचा प्रवास त्यांनी लिहिलेल्या थांबेना थांबेना कोनो बाधाई शे मानबेना, एक दिन शे उठलो ज्वले मोनेर जोरे मोनेर बाले. याचा अर्थ असा आहे की नाही, आता ती थांबणार नाही, कोणतीच बंधनं ती मानणार नाही. एक दिवस ती पेटून उठली मनाची ताकद आणि मनोबल घेऊन. एका साध्या निरागस मुलीचा थक्क करणारा प्रवास म्हणजे ममता बॅनर्जी.
भारताच्या सांप्रत राजकीय पटाकडे पाहिलं तर लक्षात येईल, जयललिता आता नाहीत, सुषमा स्वराज नाहीत. समग्र हिंदुस्थानात पश्चिम बंगाल हे एकमेव राज्य असं आहे जिथं महिला मुख्यमंत्री आहे. यंदाच्या निवडणुकांच्या रणधुमाळीत सर्वात बलवान पक्षानं बंगालात घातलेलं लक्ष, झालेले वार, पलटवार, टीका, हल्ले आणि सगळ्या देशाचं लक्ष लागलेला निकाल घोषित झाला आणि दिदींचा पक्ष निवडून आला. कारणांची मीमांसा नंतर करता येईल, पण पुरुषप्रधान समाजात सर्व हल्ले थोपवून निकरानं लढा देणारी बलवान बुद्धिमान स्त्री म्हणजे ममता बॅनर्जी. या नक्कीच प्रशंसनीय आहेत. चला तर मग मित्रांनो, आज आपल्या दिदींविषयीची माहिती तुम्ही ऐकली. राजकारण बाजूला ठेवून एका महिलेचा हा प्रवास नक्कीच थक्क करणारा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा. मी प्रिया तुम्हाला अशीच नवनवीन माहिती देणार आहे, तेव्हा तुम्हाला ही माहिती कशी वाटते ते आम्हाला नक्की कळवा. आणि हो, जर तुम्हाला अशी वेगवेगळी आणि नवीन नवीन माहिती ऐकायची असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करावं लागणार आहे, ते म्हणजे ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.